जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या व शेतकरी माधुरी चंद्रशेखर अत्तरदे यांच्या साकेगाव शिवारातील मालकीच्या गटात सर्व परवानगी होत्या. मात्र मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे याबाबत तक्रार केली होती व त्यामुळे यावर स्टे मिळाला होता. त्यामुळे याबाबत न्याय मिळावा या मागणीसाठी गेल्या 4 दिवसांपासून जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विजय चौधरी व माधुरी अत्तरदे हे उपोषणाला बसले होते. मात्र अचानक उपोषणामुळे माधुरी अत्तरदे यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना शनिवारी दवाखान्यात भरती करण्यात आले होते. त्यामुळे रविवारी उपोषणाच्या ठिकाणी जळगाव शहराचे आमदार राजूमामा भोळे यांनी उपोषणाला भेट दिली. त्यांच्या मागण्या समजून घेत लवकरच या विषयावर महायुतीचे नेते मार्ग काढतील असे आश्वासन दिले. तेव्हा विजय चौधरी व माधुरी अत्तरदे यांचे राजू मामा व शिंदे गटातील सरिता माळी यांनी उपोषण सोडवले.
माधुरीताई अत्तरदे, विजूभाऊ चौधरी, शेखरभाऊ सर्व उपोषण बसले. आम्ही उपोषण सोडलेलं आहे. आदरणीय पालकमंत्री गुलाबभाऊ असतील, नामदार गिरीशभाऊ असतील, संजयभाऊ सावकारे असतील, आम्ही सर्व मिळून मला वाटतं चंदूभाऊशी बोलणं झालेलं आहे. मुख्यमंत्रीकडे जाऊन मला वाटतं हे जे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करण्यात आम्ही 100% प्रयत्न करू असं आश्वासन गुलाबभाऊ आणि गिरीश भाऊंनी दिलेलं आहे. त्या माध्यमातून मीटिंग होऊन मला वाटतं ते त्यांचे जे काही असतील अडचणी त्या सोडवण्यात येतील आणि येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं असं गैरसमज होणार नाही याची काळजी घेऊन मला वाटतं आम्ही महायुतीचे सर्व पदाधिकारी आहेत याच्यात भविष्यात याची काळजी घेऊन आम्ही काम करण्याचा प्रयत्न करणार.
माननीय पालकमंत्री महोदय गिरीशभाऊ महाजन, राजूभाऊ खोडे, सावकारे यांनी आम्हाला शब्द दिला की बा आपला जो विषय गैरसमज झाला आहे तो आम्ही मुख्यमंत्र्यांकडे बसून दूर करू आणि आमचा पण गैरसमज दूर झालेला आहे. त्यामुळे आम्ही उपोषण मागे घेत आहोत आणि येत्या काळात विधानसभामध्ये आम्ही संपूर्ण एकत्र म्हणून एकजुटीने म्हणून काम करणार आहे आणि सगळे आमदार एकजुटीने निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.